नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ह्या कामाला जबाबदार सहाय्यक आयुक्त डी विभाग सागर मोरे आणि अतिक्रमांक विनोद आंब्रे आयुक्त शिंदे साहेबांनी तातडीची लवकर का कारवाई करून यांची बदली करावी.
ही मागणी केली आहे समाजसेवक राजू साळवे यांनी नवी मुंबई महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्याकडे. नवी मुंबईतील तुर्भे स्टोर येथील अपोलो कंपाऊंड परिसरातील मोकळ्या जागेत इद्रिश अकबर खान, शरीफ अकबर खान आणि अफसार निसार अहमद हे भूमाफिया मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अनधिकृत बांधकामे करून बनावट कागदपत्राद्वारे पाच ते सहा लाखाला सदर बांधकामे विकून गोरगरिबांची फसवणूक करत असल्याचा धक्कादायक प्रकार समाजसेवक राजू साळवे यांनी उघडकीस आणला आहे.
तुर्भे स्टोर अपोलो कंपाऊंड जे के के रोडमध्ये आहे ते भरपूर वर्षापासून आहे आणि जी आत्ता जी अनधिकृत बांधकाम जे करतात इद्रिस अकबर खान, शरीफ अकबर खान आणि अफसर अहमद निसार असं काही त्याचं नाव आहे. हे तीन तीन जी लोकं आहेत तिथं अनधिकृत बांधकाम करतात, डुप्लिकेट पेपर वगैरे काढून लोकांची फसवणूक करतात. ते पाच ते सहा पाच ते सहा लाख रुपयाला एक दहा बाय बाराची गा जागा काढून विकतात लोकांना आणि ती लोकांची फसवणूक करण्यात येत आहे.
विशेष म्हणजे या होत असलेल्या अनधिकृत बांधकामाबाबत तुर्भे डी विभागाचे सहाय्यक आयुक्त सागर मोरे आणि अतिक्रमण विभागाचे विनोद आंब्रे यांच्याकडे वेळोवेळी तक्रार करूनही आजवर कोणतीच ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे या अधिकाऱ्यांचे भूमाफियांसोबत आर्थिक संबंध असल्याचा आरोप समाजसेवक राजू साळवे यांनी केला आहे.
सहाय्यक आयुक्त डी विभाग सागर मोरे यांना पत्र दोन वेळा दिलं, माहितीचा अधिकारहीसुद्धा दिला आहे. मी जेव्हा जातो तेव्हा सागर मोरेकड ते मला टाळाटाळ गेले, मी करतोय, कारवाई करतोय. विनोद आंब्रेला सांगितलं आहे, अधिकाऱ्याला सांगितलं आहे की मी कारवाई करतो, त्याच्यावरती कारवाई होऊन जाईल. अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. काम त्याचं अर्ध्याच्या वरती काम झालं तरी करत नाही. मला वाटतंय की विनोद आंब्रे ते स अतिक्रमांक अधिकारी ह्यांनीसुद्धा काहीतरी त्यांच्याकडनं लाच घेतली असावी आणि ह्यामुळं त्यांनी त्यांनी त्यांचं काम मोठ्या जोमाने चालू आहे. माझी एवढीच विनंती आहे की मी माहितीचा जो अधिकार टाकला आहे त्याची मला माहिती द्यावी आणि सगळे पेपरची माहिती द्यावी. आजी ह्या कामाला जबाबदार सहाय्यक आयुक्त डी विभाग सागर मोरे आणि अतिक्रमांक विनोद आमरे या बांधकामला सपोर्ट करणारे.
नवी मुंबई महापालिकेच्या तुर्भे डी विभागातील अपोलो कंपाऊंड परिसरात होत असलेल्या बेकायदेशीर अनधिकृत बांधकामाबाबत लोक अधिकार या सामाजिक संस्थेचे ठाणे जिल्हा प्रमुख बाळकृष्ण खोपडे यांनीही चार महिन्यापूर्वी तक्रार केलेली आहे. मात्र त्यावरही आजवरही कोणतीच कारवाई झालेली नाही.
लोक अधिकार एन जी ओच्या वतीने आम्ही गेली चार पाच महिन्यापूर्वी देखील हे हे जे काय अनधिकृत बांधकाम चालू आहे आणि झोपडपट्टीमध्ये सहसा ते अनधिकृत बांधकाम चालू आहे, आम्ही एम I D सीला पण पत्र दिलेलं आहे, आम्ही माननीय आयुक्तांना पण पत्र दिलेलं आहे. आता जसे राजू साळवे साहेब म्हणाले की चाल ढकलपणा करून हे जे काही आयुक्त लेवलचे किंवा नवी मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ह्यांचं काहीतरी आर्थिक लागेबंद ह्या झोपडीदादांबरोबर असावेत म्हणून ज्या मोकळा प्लॉट्स आहे, एम I D सीचा प्लॉट आहे, तो प्लॉट विकण्याचं काम हे अफसर अहमद करतोय, तो त्या ठिकाणी इद्रिश खान हा करत आहे, त्यांचे काही सहकारी करतायत आणि ह्या झोपडीदादांना मदत करण्याचं काम इथले विभाग अधिकारी सागर मोरे करतायत, त्याचबरोबर आमरे साहेब जे अधिकारी अतिक्रमणचे आहेत ते करतात, असा आमचा ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
अफसर खान.
समाजसेवक राजू साळवे यांनी या अनधिकृत बांधकामाबाबत तुर्भे डी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कोणतीच कारवाई होत नसल्यानं सदर बांधकामाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नवी मुंबई महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्याकडे केली असून याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास थेट आमरण उपोषणाचा इशारा दिला.
मी पत्रव्यवहार आयुक्त साहेबांना पण आज केलेले आहे. याच्या पुढे पण आयुक्त साहेबांना चार तारखेला केले होती. तो आयुक्त साहेबांनी काय पेपर बघितले असतील ना असतील ते काय माहिती नाही, पण आजसुद्धा मी आयुक्त साहेबांना शिंदे साहेबांना दिले. तर आयुक्त साहेबांनी जर याच्यावरती जर कारवाई करायला नाही सांगितलं मोरे आयुक्त सहाय्यक आयुक्त मोरे साहेबांना आणि अतिक्रमांक आमरेला, तर मी आज जर नाही कारवाई झाली तर मी अमर उपोषणला वॉर्ड ऑफिसरला बसेल, वॉर्ड ऑफिसला बसेल आणि ह्याचे जिम्मेदार पालिका असेल.
जर कारवाई झाली नाही तर यापुढे आम्ही पोलीस कमिशनरना देखील पत्र देणार आहोत आणि आता जसं साळवे साहेबांनी सांगितलं आमरण उपोषणाला बसणार आहोत. आमची लोक अधिकार एन जी ओ संस्था देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी आम्ही हेड ऑफिस समोर, मग महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर जरी बसायची वेळ आली तरी आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.